Ensure the option YouTube Studio. Select your O B S settings along based on your internet us to create more content like this.
नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विमा जर पडत नसेल तर त्यामध्ये आपण इथं बघू शकता, लाईव्ह तुम्हाला इथं दाखवणार आहे. तुमचा जे पीक विमा भरताना सी एस सी केंद्रावाल्यांनी, आपले सरकारवाल्यांनी तुम्हाला जर जी विमा पावती दिली असेल तर त्या पावतीचा नंबर आपण कमेंटद्वारे शेअर करू शकता. कमेंटमध्ये जर शेअर केला तर आपण तो इथं चेक करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जी तुमच्याजवळ पावती असेल तर त्या पावतीचा नंबर तुम्ही खाली शेअर करा. तुम्हाला विमा पडला का नाही पडला ते आपण इथं बघणार आहोत आणि त्याचा स्टेटस तुम्हाला सांगण्यात येईल. तर त्याकरता तुम्ही लाईव्ह या अगोदर.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर इथं पावती तुम्हाला नंतर पण बघू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, क्रोम ब्राउझर ओपन करा, इथं सर्च करा P M F B Y dot G O V dot. हे सर्च केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. तुम्हाला जी सी एस सी चालकाने पावती दिली असेल, तुम्ही तुम्हाला जर खरीपचा बघायचा असेल, रब्बीचा बघायचा असेल तर त्यामध्ये आपण इथं बघू शकता, कोणताही बघू शकता. आपल्याला काय करायचं आहे, इथं कव्हरेज डॅशबोर्डवर क्लिक करून इथं पण आपल्या गावामध्ये किती जणांनी क्लेम केलेला आहे, किती जणांना विमा भेटलेला आहे ते पण इथं आपण बघू शकता. तर त्या अगोदर आपल्याला